शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही विजापूर वेस चौकात मानकरी मानाचे सात नंदीध्वज आणि पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली.
मराठा सेवा संघ प्रणित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं दरवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही विजापूर वेस येथील चौकात मानकरी मानाचे सात नंदीध्वज आणि पालखीवर पुष्पवृष्टी करत आपली परंपरा जपण्यात आली. हिंदू मुस्लिम एकता टिकावी, जातीय तेढ वाढू नये, समतेचा संदेश जावा यासाठी दरवर्षी मराठा सेवा संघ प्रणित छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडच्या वतीनं हा उपक्रम राबवण्यात येतो. सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांची यात्रा सध्या सुरू असून रविवारी अडुसष्ट लिंगांच्या तैलाभिषेकासाठी मानाचे सातही नंदीध्वज हिरेहब्बू वाड्यातून निघाले होते. दरम्यान विजापूर वेस इथून जाताना सातही नंदीध्वजांचं छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडकडून स्वागत करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष हाजी मतीन बागवान, जिल्हाध्यक्ष शफीक रचभरे, राजू हुंडेकरी, तन्वीर गुलजार, बशीर सय्यद, गफूर शेख, लक्ष्मण भोसले, रिजवान शेख, सादिक मुजावर, अनिल उकरंडे, मुख्तार लालकोट, रियाज पैलवान, सरफराज शेख, मौला शेख आणि छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेडचे मावळे उपस्थित होते.
नऊशे वर्षाची परंपरा असलेल्या सिद्धरामेश्वरांच्या या मकर संक्रांती संक्रांतीनिमित्त तसेच गड्डा यात्रेनिमित्त आज सिद्ध सोलापूर ग्रामदैवत शिवयोगी श्री सिद्धेश्वर महाराज यांच्या मकर संक्रांतीनिमित्त जो पाच दिवसाचा कार्यक्रम असतो, दिनांक दहा जानेवारी ते पंधरा जानेवारी या या पाच दिवसामध्ये विविध कार्यक्रमाचे विधी पार पडत असतात. याचाच एक भाग म्हणून आज बारा जानेवारी रोजी सिद्धराम सिद्धरामेश्वरांनी स्थापन केलेल्या अडुसष्ट लिंगापैकी पंचक्रोशीतील या सात मानाच्या नंदीध्वजाचे नंदीध्वजाच्या मिरवणुकीने आज तेलाभिषेक केला जातो.